नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक खुश खबर आहे. तर जुलै महिन्याचा हप्ता वाटप करण्याबाबतचा शासन निर्णय जो आहे तर तो आलेला आहे. तर हा शासन निर्णय नेमका काय आहे तर तो आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात.
तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा शासन निर्णय दिनांक सोळा जून सोळा जून दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. तर आपण पाहू शकता. तर या ठिकाणी आता आपण हा जो या ठिकाणी शासन निर्णय जो आहे तर तो शासन निर्णय पाहूयात. तर शासन निर्णय राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य जे आहे तर ते डी बी टी पोर्टलद्वारे थेट बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यात जी तक्त्यात नमूद केलेली आहे वर्गणी आहे तर ती यासाठी मान्यता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर ती आपण या ठिकाणी पाहू शकता, इतकी मान्यता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे.